नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. 25 सप्टेंबर 2025चे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे अकोला, जात आहे पिवळा, आवक आहे 419 क्विंटल, कमीत कमी दर 4050, जास्तीत जास्त दर 4320, सर्वसाधारण दर 4303 रुपये. अमरावती जात आहे लोकल, कमीत आवक आहे 1143 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4276, सर्वसाधारण दर 4138. अमरावती जात आहे पिवळा, आवक आहे 292 क्विंटल, कमीत कमी दर 3650, जास्तीत जास्त दर 4275, सर्वसाधारण दर 3980. बीड जात आहे लोकल, आवक आहे 42 क्विंटल, कमीत कमी दर 3901 रुपये, जास्तीत जास्त दर 4076 रुपये, सर्वसाधारण दर 4026 रुपये. बीड जात आहे पिवळा, आवक आहे 78.